प्रवासाला निघताना मनात थोडी धाकधूक असतेच नाही का? म्हणजे प्रवास नीट होईल की नाही वगैरे.
हो, नक्कीच. सगळ्यांनाच वाटते थोडी चिंता.
आज आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यात काही पारंपरिक गोष्टी किंवा विधी सांगितले आहेत. असं म्हणतात की याने प्रवास सुरक्षित होतो.
बरोबर.
तर चला बघूया या माहितीत काय काय आहे.
हो, आणि यात एक महत्वाचा भाग म्हणजे काय म्हणतात त्याला, मानसिक समाधान. या कृतींमुळे निघण्याआधी मनात एक सकारात्मकता येते.
अच्छा.
आणि मग नकळतपणे चिंता कमी होते. एक प्रकारची तयारीच होते मनाची.
हो, बरोबर. तर पहिली गोष्ट जी यात सांगितली आहे ती म्हणजे देवाची प्रार्थना किंवा दर्शन घेणं.
अगदी.
म्हणजे प्रवासाला निघण्यापूर्वी देवाला नमस्कार करणं. काही मंत्रांचा उल्लेख आहे, जसं ओम गण गणपते नमहा किंवा श्री स्वामी समर्थ.
हो.
आणि जिथे सोय नसेल तिथे फक्त मनोभावे स्मरण केलं तरी चालतं असंही म्हटलंय.
बरोबर आहे, कारण यामागे फक्त धार्मिक भावना नाहीये. प्रार्थनेमुळे कसं होतं की मनातले जे नकारात्मक विचार असतात ते थोडे बाजूला होतात.
शांत वाटतं मग.
हो, एक शांतता येते आणि आपल्याला परिस्थिती नियंत्रणात आहे असं वाटायला मदत होते. प्रवासात हे खूप महत्वाचं ठरतं.
खरंय. आणि मग लगेच दुसरी गोष्ट येते, घरातून बाहेर पडताना पाणी पिणं किंवा काहीतरी गोड खाणं. दूध पण चालतं म्हणे.
हो, ही अगदी छोटी कृती आहे, पण याला एक शुभ शकून मानलं जातं आपल्याकडे.
अच्छा.
म्हणजे कसं, गोड खाल्ल्याने किंवा पाणी प्यायल्याने प्रवासाची सुरुवात चांगली, सकारात्मक ऊर्जेने होते असा एक समज आहे.
म्हणजे सुरुवात चांगली झाली की पुढे सगळं चांगलं होईल असा भाव.
अगदी, ती एक फील गुड भावना येते. मानसिक पातळीवर समाधान मिळतं की चला, सुरुवात चांगली झाली.
हे इंटरेस्टिंग आहे. आणि यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणं. याला तर संरक्षण कवच असं म्हटलंय.
हो, हे खूप महत्वाचं मानलं जातं.
हा फक्त भावनिक आधार आहे की अजून काही?
भावनिक आधार तर आहेच, तो खूप मोठा आहे.
हं.
पण त्या पलीकडे वडीलधाऱ्यांच्या शुभेच्छा, त्यांचे ते काळजी घे वगैरे शब्द, त्यातून एक सामाजिक आणि भावनिक सुरक्षिततेची भावना मिळते.
हं. हो हो. हं.
त्यांच्या अनुभवातून, त्यांच्या आशीर्वादातून एक आत्मविश्वास वाढतो.
म्हणजे प्रार्थनेतून शांतता, आशीर्वादातून आत्मविश्वास.
बरोबर.
हो.
आणि मग पुढची गोष्ट आहे ती म्हणजे काहीतरी दानधर्म करणं.
अच्छा, दान कशा प्रकारे?
अगदी साधं, पक्ष्यांना दाणे टाकणं, गाईला घास देणं किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला छोटी मदत करणं.
बरं.
यामागे केवळ पुण्य मिळवण्याची कल्पना नाहीये, तर अशी एक श्रद्धा आहे की दानाने प्रवासातले अडथळे दूर होतात.
असं म्हणतात. हो.
हो, आणि यातून मनात एक उदारताही येते. मन शुद्ध झाल्यासारखं वाटतं.
हं.
आपण काहीतरी चांगलं करून निघालो आहोत, ही भावना पण सकारात्मक दृष्टिकोन देते.
बरोबर आहे.
आणि शेवटची पाचवी गोष्ट, जी थोडी वेगळी वाटते, योग्य दिशा आणि शुभ वेळ निवडणं.
हो, म्हणजे शक्य असेल तर सकाळी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून प्रवास सुरू करावा असं सांगितलंय. याचं काय कारण असेल?
यामागे नैसर्गिक ऊर्जेचा विचार दिसतोय. सकाळची वेळ आणि त्यातल्या त्यात पूर्व दिशा म्हणजे सूर्योदयाची दिशा.
हो.
त्यामुळे ती अधिक सकारात्मक आणि ऊर्जा देणारी मानली जाते. अनेक संस्कृतींमध्ये दिशा आणि वेळेला महत्त्व दिलेलं आहेच, त्याने गोष्टी आपल्यासाठी अनुकूल होतात असा विश्वास असतो.
म्हणजे ही पण एक प्रकारची मानसिक अनुकूलता साधण्याची पद्धत झाली.
अगदी, एक प्रकारे तसंच म्हणता येईल.
म्हणजे थोडक्यात काय, तर या पाच गोष्टी, प्रार्थना, निघताना पाणी किंवा गोड खाणं, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद, दानधर्म आणि योग्य दिशावेळ साधणं, या सगळ्या प्रवासाच्या यशस्वीतेसाठी केलेल्या मानसिक आणि भावनिक तयारीच्या पाया आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हो. अगदी बरोबर. या सगळ्या कृतींकडे एकत्र पाहिलं की लक्षात येतं की प्रवास म्हणजे फक्त एका ठिकाणाहून दुसरीकडे जाणं नाही.
नाही, खरंय.
तर तो एक म्हणजे अज्ञात अनुभवाला सामोरं जाण्याची मानसिक तयारी पण आहे. आपण सुरुवात कशी करतो, कोणत्या मानसिकतेतून करतो, हे खूप महत्वाचं ठरतं.
निश्चितच. सकारात्मक विचार आणि या पारंपरिक उपायांमध्ये असलेली श्रद्धा प्रवासाला नक्कीच एक चांगली आणि सुरक्षित दिशा देऊ शकते, असं या माहितीतून तरी स्पष्ट होतंय.
हो, आणि इथे एक विचार नक्कीच करण्यासारखा आहे.
काय?
की प्रवासासारख्या अनिश्चित गोष्टीला सामोरं जाताना आपल्याला अशा शुभ संकेतांची किंवा विधींची गरज का वाटते? हे आपल्या मनातल्या अज्ञात भीतीबद्दल आणि त्यावर नियंत्रण मिळवण्याच्या किंवा संरक्षणाच्या गरजेबद्दल काय सांगतं?
Interesting point.
आणि या ज्या कृती आहेत त्या फक्त प्रवासापुरत्याच मर्यादित आहेत का, की आयुष्यातल्या इतर कुठल्याही नवीन सुरुवातीसाठी, म्हणजे एक प्रकारची मानसिक चौकट म्हणून त्या तितक्याच महत्वाच्या ठरू शकतील? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.